नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पहा, लक्षात घ्या, सध्या जर बघितलं असेल या ठिकाणी जो काही वाद चालू आहे maratha arakshan विरुद्ध ओबीसी, याच्यामध्ये सगळ्यात जास्त धावपळ सुरू झाली ती राज्य सरकारची. राज्य सरकारची धावपळ कशा प्रकारे सुरू झाली नीट समजून घ्या. इथं जर बघितलं मराठा आरक्षणासाठी जास्त प्रमाणामध्ये जे काही यश प्राप्तीच्या मागे manoj jarange patil लागलेत. मग मला सांगा, मनोज जरांगे पाटलांची मागणी काय आहे की ज्यांच्याकडे कुणबी दाखले मिळाले त्यांना मराठा समाजांना ओबीसी मध्ये दाखल करून घ्यावं. ओबीसी नेत्यांचं म्हणणं काय आहे की ओबीसी मधून आम्ही मराठा समाजांना आरक्षण देणार नाहीत. आता मला सांगा, एक स्पष्ट म्हणणं आहे की या ठिकाणी कुणबी मराठा जर ओबीसी मधून सर्व लाभ उचलत असेल आणि इथं मराठा समाजातील कुणबी दाखले जर पुरावे भेटत असतील तर त्यांना का नाही? मग मला सांगा, त्यांच्याकडे कुणबी मराठा म्हणून दाखला आहे, मग यांच्याकडे नाही का? यांच्याकडे सुद्धा पुरावे आहेत. मग यांच्याकडे पुरावे असतील तर ओबीसी मध्ये त्यांना सामील करून घ्यायला काय जातंय, असं मनोज जरांगे पाटलांचं स्पष्ट म्हणणं आहे. मग इथं जर बघितलं या ठिकाणी सध्या सगळ्यांनाच वेड लागले की इथं मनोज जरांगे पाटील जर मुंबईत गेले तर नेमकं काय होईल, नेमकं काय होईल म्हणजे या ठिकाणी मराठा समाज भरपूर त्या ठिकाणी जाणार आहे. मग कोटीमध्ये असेल, मग कोटीमध्ये जर संख्या तिथं जमा झाली तर नेमकं काय होईल? याच्यामुळं काही दोन व्यक्तींना याचिका दाखल केली होती उच्च न्यायालयात. जसं की पहिला बघितलं हेमंत पाटलांनी याचिका दाखल केली. हेमंत पाटलांनी याचिका दाखल केली तर उच्च न्यायालयानं स्पष्टीकरण दिलं ना रे बाबा की इथं सर्वस्वी जबाबदारी कोणाची असेल, राज्य सरकारची, शासकीय सुव्यवस्था सांभाळण्याची. ओके, मग इथं राज्य सरकारची जबाबदारी सांगितलं तर हे दुसरा लगेच उठलाय बघा. दुसरा कोण उठलाय, गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा आता उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली की या ठिकाणी शासकीय सुव्यवस्था बिघडेल, मग या ठिकाणी राज्य मनोज जरांगे पाटलांना जास्त प्रमाणामध्ये समजूत काढून त्यांना शांत बसण्याचा प्रयत्न करावा. मग मला सांगा, त्यांना अटक करा, हे करा, फौजदारी गुन्हे दाखल करा, तुम्ही काय एखादा कायदा कार्य एखादे आहेत का, काय एखादं कोणी तुम्ही कलेक्टर आहेत का, एखादं तुम्ही न्यायमूर्ती आहेत? मला सांगा नेमकं तुम्ही डायरेक्ट सांगायला फौजदारी गुन्हा दाखल करा म्हणजे तुम्ही कोणालाही म्हणा उचलून टाकतील का ते? नाही ना. प्रत्येकाला तुम्ही म्हणताल याला टाका आणि त्याला टाका, कसं टाकतील? काहीतरी गुन्हा पाहिजे ना. कोणता गुन्हा केलाय त्यांनी? एखाद्याचा खून केलाय का? मनोज जरांगे पाटलांनी कुठं कोणा प्रकारचे कोणाला हाणामारी केली का? तुम्ही डायरेक्ट त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासाठी सांगतायत. मग इथं जर बघितलं राज्य सरकारला एवढंच कळतंय की बाबा आता जे काही मराठा समाज आहे त्यांचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाला सांगितले सर्वेक्षण करण्यासाठी. मग राज्य सरकारची धावपळ सुरू झाली आणि तितक्या धावपळीत आता तुम्हाला असं वाटत असेल की मनोज जरांगे पाटलांनी वीसच तारीख का दिली, सव्वीस तारीख म्हणजे या ठिकाणी त्यांनी कुठल्याच प्रकारचं वेळ न देता ते पटापट निर्णय का घेतात? कारण येत्या दोन महिन्यामध्ये, एक दीड महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा कायमस्वरूपी बंद होईल. मग मला सांगा, आचारसंहिता लागू झाली तर आचारसंहितेमध्ये कुठल्याच प्रकारचे मुद्दे घेत नाहीत. मग मला सांगा, हेच तर मनोज जरांगे पाटलांनी जाणून घेतलंय म्हणून तर एवढी ती धावपळ करतात. कारण झाले ना खूप दिवस झाले ना, पंधरा दिवस, दोन महिने, चार महिने टाइम देऊन देऊन कदरून गेला माणूस. मग मला सांगा, या ठिकाणी तुम्ही कितीही टाइम घेतला तुम्हाला जे करायचे ते तुम्ही करणार, हे शंभर टक्के सगळ्यांनाच मान्य आणि हे सगळे मनोज जरांगे पाटलांना सुद्धा माहिती. मग इथं त्यांनी एकच माहिती आहे, आता मुंबईत गेल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून त्यांनी स्पष्टीकरण दिले वीस जानेवारीला मी निघणार आणि सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचणार.
मग मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती तिथं जाणार हे राज्य सरकारलाही माहिती आहे आणि हे जे याचिकाकर्ते आहेत त्यांना सुद्धा माहिती आहे आणि ओबीसी नेते आहेत यांना सुद्धा माहिती आहे. मग मला सांगा, यांनी मोर्चे बांधण्यासाठी तिथं आमरण उपोषणासाठी जागेसाठी मागणी केली की लगेच ओबीसी नेत्यांनी सुद्धा मागणी केली, हे राज्य सरकारला सुद्धा दिसतंय. म्हणजे दोघांनी मागणी केली तो कोणाला निर्णय द्यायचा, कोणाला मैदान द्यायचं याच्यावर सुद्धा राज्य सरकार थोडासा विचार करतंय, म्हणजे इथं वादविवाद निर्माण होईल म्हणून. मग मला सांगा, मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला काही चूक आहे का? या ठिकाणी त्यांनी सांगितलं कुणबी दाखले ज्यांच्याकडे आहेत त्यांना ओबीसी मध्ये सामील करून घ्या. मग मला सांगा, अगोदर कुणबी मराठा त्याच्यामध्ये सामील नाही का? आहे ना. का आहे? कारण त्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत म्हणून. यांच्याकडे कुणबी दाखले आहेत तर यांना सुद्धा सामील करून घ्यावाच लागेल ना. मग आता तुम्ही काही जण म्हणतील सर ते सरसगट म्हणलेत. अरे सरसगट याचा अर्थ असा काय आहे? ज्यांना समजा उदाहरणामध्ये एखादी व्यक्ती त्यांच्याकडे त्यांना पुरून टाकतील एवढे पैसे आहेत, म्हणजे त्यांना सात पिढ्या जरी बसून खाल्लं तर त्यांच्याकडे उरतील पैसे असे आहेत. मग मला सांगा, त्या व्यक्तीला आरक्षणाची गरज नाही, ते घेणार नाही का? मनोज जरांगे पाटील जाईल त्याच्या घरी, नाही तू घे रे बाबा आरक्षण, नाही म्हणणार ना तो. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे जे गोरगरीब लेकरं आहेत त्यांना ज्या आरक्षणाचा फायदा व्हावा म्हणून त्या प्रत्येक व्यक्तीला आरक्षण भेटलं पाहिजे. ते का म्हणतात का प्रत्येकालाच द्या? सरसगटचा अर्थ काय, ज्या व्यक्तीला या आरक्षणाचा लाभ भेटायला पाहिजे त्या व्यक्तीला आरक्षणाचा लाभ भेटला नाही त्यांना भेटतं का सगळ्यांनाच असं? म्हणजे तुम्ही शब्दशः अर्थ घेऊन त्यांच्या असं मागं लागलेत की सरसगट म्हणजे काय, ते काय बळजबरी देईनच तुम्हाला सगळ्याला. ज्यांना घेण्याची, आता मला सांगा, तुम्ही जर ते कागदपत्र कुणबी दाखले दिले तरच तुम्हाला भेटेल ना. इथं सगळ्या गोष्टी तुम्ही इथं जाणून जर तुम्ही सुशिक्षित माणसं असताना सुद्धा याचिका दाखल करताय कोर्टामध्ये की इथं मोर्चे बांधण्यासाठी येऊ नये, तर मग राज्य सरकार निर्णय दिल्यावरती कशाला येतील तिथं मरायला? या ठिकाणी सगळ्या गोष्टी मनोज जरांगे पाटलांनी जाणल्यात आणि ओबीसी नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते त्यांचे अधिकार गाजवायलेत. मग मला सांगा, भारतीय संविधानाने त्यांनाही अधिकार दिलेत, यांनाही अधिकार दिलेत, ज्याच्या पद्धतीने आपापल्या अधिकारांचा वापर करून आपले कर्तव्य सांभाळून विशेषरित्या आपापलं बरोबर करतायत. तर हे बाकीचे दुसरेच मधामध्ये घुपसून काहीतरी याचिका दाखल करतायत, न घेणं न देणं त्यांचं. या प्रकारे जर बघितलं, मराठा समाजाने एकच जाणलंय की आता जे काही आरक्षण भेटणार आहे शेवटची वेळ आहे, म्हणून तर सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीमागे उभा आहे मनोज जरांगे पाटलांच्या. आणि ही रास्ता आहे, ही सत्यता आहे. मग इथं सत्यता का आहे? कारण तेच व्यक्ती आतापर्यंत त्या आरक्षणापासून वंचित राहिले, त्यांच्याकडे दाखले असताना सुद्धा. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा आवाज कोणी पुढे नेतच नव्हतं ना. आणि आता जर बघितलं, सगळ्याच राजकारणी व्यक्तींना कळीचा मुद्दा होता मराठा आरक्षण कसं खेळवायचं, हे सगळ्यांचाच कळीचा मुद्दा होता राजकारणामध्ये. मग इथं जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी त्या लेकरांचा आवाज कुठंतरी जाणला म्हणून ते सरकारच्या दरबारात ते आवाज बोलतायत. म्हणजे यांच्याबद्दल काय टीका टिप्पणी करतील काही भरोसा नाही. राजकारणाचाच व्यक्ती आहे, त्याच्या मागे राजकारणाचाच हात आहे. राजकारणाचा हात आता असला असला तर आतापर्यंत सगळ्या गोष्टी मिटल्या असत्या. कुठल्याच प्रकारचा राजकारणाचा हात नाही त्या व्यक्तीच्या मागे. इथं जर बघितलं, तो व्यक्ती स्वतः लढतोय मराठा समाजातील व्यक्तीसाठी.
गोरगरीब लेकरांना ओबीसी मधून जर आरक्षण भेटलं तर त्यांना कुठंतरी स्कॉलरशिप भेटेल, कुठंतरी त्यांच्या शिक्षणामध्ये पैशाची अडचण असेल तर ती सुटेल. म्हणजे जिथं पाच लाख लागेल तिथे एक लाख लागेल. म्हणजे या सगळ्या गोष्टी त्यांनी जाणल्यात म्हणून तर ते पुढे जाऊन बोलतायत ना. तरी सुद्धा हे विरोध करणारे विरोध करणारच. बघा तुम्ही कितीही विरोध करा, जो व्यक्ती लढणार आहे तो लढतच राहणार आणि ती विजय प्राप्त करणार, ही शंभर टक्के सगळ्यांनाच माहिती आहे. मला सांगा, कुठल्याही गोष्टी जर बघितल्या असेल आपण आपल्या अधिकारासाठी लढणंच गरजेचं आहे. आणि जो व्यक्ती आपल्या अधिकाराचं लढण्यासाठी तत्पर नसेल तो माणूसच नाही ना. कारण जर बघितलं इथं अन्याय होत असेल तर अन्यायाच्या विरोधात थोडासा तरी आवाज उठवणं त्या व्यक्तीचं काम आहे. तो म्हणजेच आता manoj jarange patil करतायत. प्रत्येकाने जर बघितलं आवाज उठवणं शक्य नाही, पण तो तुमच्या हक्कासाठी आवाज उठवतोय तर तुमचं सुद्धा काम आहे त्या व्यक्तींना पाठिंबा देणं. ठीक आहे, तर मग इथं आज थांबूयात. धन्यवाद.